हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, जर तुम्हाला दिवाळी बोनस पाहिजे असेल तर तुम्हाला हे करावंच लागेल आणि करावंच लागेल, बरोबर. फक्त हे करा आणि तुम्हाला दिवाळीला 5000 रुपयाचा बोनस मिळणार आहे. दिवाळीला फक्त हे करून तुम्हाला 5000 रुपयाचा बोनस मिळणार आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, ज्याही बहिणी इथून पुढे पात्र असणार आहे त्या बहिणींना दिवाळीसाठी 5000 रुपयाचा बोनस मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी इतका महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओमध्ये काय करायचं आहे आणि काय नाही करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, या दिवाळी निमित्त सरकारने एक नवीन GR launch केलेला आहे आणि त्या GR मध्ये सांगितलेलं आहे की या दिवाळीसाठी लाडक्या बहिणींना 5000 रुपयाचा बोनस मिळणार आहे. दिवाळी ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळी आहे, तर तुम्हाला ऑक्टोबर प्लस नोव्हेंबर या 2 महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार आहे. म्हणजे किती होईल, 3000 प्लस दिवाळीसाठी लाडक्या बहिणींना 2000 रुपये एक्स्ट्रा देणार आहेत, म्हणजे 5000चा भत्ता तुम्हाला मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या 5000चा फायदा कसा करून घ्यायचा याबद्दलची संपूर्ण माहिती देतो. तत्पूर्वी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जुलैचा हप्ता कोणाकोणाला मिळालेला आहे, जूनचा हप्ता कोणत्या ताईंना अजून मिळालेला नाही आहे, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला की आपल्याला दिवाळी बोनस कसा पाहिजे, कसा भेटायला पाहिजे, यासाठी नवीन GR मध्ये काय बोलल्या गेलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. बघा, पहिला मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे की ज्या महिला पात्र असेल त्या महिलांनी eKYC करावी लागणार आहे. ज्या महिला पात्र असेल त्या महिलांना eKYC करावी लागेल. ही eKYC कुठे करायची आहे? लाडकी बहीण, बघा मी इथे लिहितोय लाडकी बहीण महाराष्ट्र.government.in, gov.in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला या पद्धतीचा फॉर्म दिसेल, तिथे तुम्हाला eKYC करून घ्यायची आहे. हा पहिला मुद्दा GR मध्ये सांगण्यात आलेला आहे की ज्या लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस पाहिजे असेल त्या लाडक्या बहिणींनी eKYC करणं. आणि दुसरा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे, ज्या बहिणींना दिवाळीचा बोनस पाहिजे आहे तर अंगणवाडी का सेविकेकडून, अंगणवाडी सेविका कडून या पद्धतीचा फॉर्म भरून द्यायचा आहे किंवा अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येतील, तुम्हाला विचारतील की तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळालेला आहे की नाही, जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला आहे की नाही. आणि जर पुढेही सुद्धा तुम्हाला पात्र ठेवायचं असेल, पुढेही तुम्हाला हा हप्ता सुरू ठेवायचा असेल तर अशा बहिणींसाठी अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आहे. तुम्हाला पात्र आहे की तुम्ही अपात्र आहेत हे ठरवल्या जाणार आहे आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो दिवाळी बोनस तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, गव्हर्नमेंटचा नवीन GR आलेला आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे लाडक्या बहिणींसाठी. ज्या बहिणींना खरंच पैशाची नितांत गरज आहे तर त्या बहिणींना आपण म्हणजे सरकारने लाडक्या भावांनी दिवाळीचा बोनस द्यायला सुरुवात करणार आहे. पण ते आता नाही, ते तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळणार आहे, म्हणजे 10व्या महिन्यामध्ये मिळणार आहे, 10th month मध्ये. मग लाडक्या बहिणींनो, तुमची दिवाळी आनंदमय जावं, सुखमय जावं यासाठी हा नवीन GR काढण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, मला तुम्हाला हेच म्हणायचं आहे की प्रत्येक पात्र लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून तुम्हा सर्वांना या योजनेचा लाभ घेता येईल, बरोबर. आणि मला हे सांगायचं आहे की ज्या अपात्र बहिणी आहे त्या प्लीज करून कशाही पद्धतीने चुकीचे डॉक्युमेंट देऊन तुम्ही पात्र होऊ नका, कारण की तुम्हाला पात्र होण्याची गरज नाही आहे, तुमच्याकडे ऑलरेडी पैसा आहे. पण ज्या लाडक्या बहिणींना पैशाची नितांत गरज आहे त्यांनाच या GR चा लाभ घेऊ द्या, या लाडक्या बहिणीचा लाभ घेऊ द्या, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ द्या. बाकीच्या बहिणी प्लीज करून म्हणतोय की तुम्ही तुमच्याकडे जर चांगली फायनान्शियल कंडिशन असेल तुम्ही खरंच या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेऊ नका, कारण की तुम्हाला काही अर्थ नाही, पण ज्यांना खरंच फायदा होणार आहे त्या बहिणींनाच फायदा घेऊ द्या. म्हणून मला ज्या लाडक्या बहिणींना म्हणायचं आहे की ज्यांना खरंच गरज आहे तुम्ही काय करा की KYC किंवा तो अंगणवाडी सेविकाकडे दररोज विचारत राहा की बाबा मला जो बोनस पाहिजे आहे किंवा मला माझे पुढचे हप्ते सुद्धा सुरू ठेवायचे आहेत, या हिशोबाने तुम्ही काम करा. तुम्हाला 100% 5000 रुपयाचा भत्ता मिळणार, म्हणजे मिळणार. कधी? दिवाळीला. तर कसा मिळणार आहे? तर ऑक्टोबर प्लस नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे जे पैसे आहे तुम्हाला एकत्र मिळणार आहे 3000 रुपये आणि 2000 रुपये काय देणार आहे तुम्हाला लाडके भाऊ लाडक्या बहिणींना एक भाऊबीजीचं गिफ्ट म्हणून असे 2000 देणार आहे, म्हणजे 5000 तुमच्या अकाउंटला येतील ऑक्टोबर महिन्यामध्ये. चला तर मग हा व्हिडिओ जास्त मोठा बनवायचा नव्हता, मला इतकंच सांगायचं होतं की नवीन GR आलेला आहे, eKYC किंवा अंगणवाडी का सेविकाकडे तुम्ही जा आणि तुम्हाला दिवाळीला 5000 रुपयाचा बोनस मिळवा. चला तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा की ज्यांना पैशाची नितांत गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.